बालू त्र्यंबक पाटील, मळगाव येथील अ, ग्रामस्थ बोलतोय. आमच्या इथं आठ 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 दहा दहा दिवस पाणी येत नव्हतं. तसेच गावातील ग्रामस्थांना इकडे तिकडं पाण्यासाठी भटकावं लागत होतं. गुरांच्या पाण्याचा प्रश्न, बिकट परिस्थिती होती. तसेच आम्हाला तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब आणि पत्रकार यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी प्रशासनाचा आभार व्यक्त करतो. तसेच पहिलेच टँकर आमच्या इथे मिळाल्याबद्दल मी गावकऱ्यांचे तसेच सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
मी शैलेश मोरे, मळगाव ग्रामपंचायत सदस्य आणि आपल्या नवनिर्वाचित सरपंच आज इथे उपस्थित आहेत. कारण महत्त्वाचा आहे विषय की गेले एक महिना झाला, एक महिन्यापासून आमच्या पा पिण्याच्या पाण्याची समस्या फार प्रचंड प्रमाणात होती आणि आठ ते दहा दिवसाला आमच्याकडे नळ यायचे आणि आमचा आवासन प्रवासन भाग असल्यामुळे पिण्याच्या पाण्याचा फार मोठा प्रसंग या यंदा जाणवला. आणि तालुक्यामध्ये असेल, जळगाव जिल्ह्यामध्ये असेल की पहिलं गाव असेल की ते त्याला पहिलं टँकर लागतो. पण काही यंदा नियोजन व्यवस्थित केल्यामुळे थोडंफार एक महिना आम्हाला जास्त पाणी पुरलं, पण प्रशासनाने आम्हाला आज टँकर उपलब्ध करून दिला. त्याच्याकरता सन्माननीय बी डी ओ बी डी ओ साहेब, शेख साहेब त्यांचे आभार, तहसीलदार साहेब असतील त्यांचे आभार आणि समस्त जे आम्हाला सहकार्य करणारे पत्रकार बंधू आहेत, पत्रकार चॅनल आहेत, त्यांची आप आमची बातमी त्यांनी लावून धरली आणि शासन दरबारी त्यांनी आमचे जे विषय मांडला त्याच्याबद्दल आम्ही पत्रकारांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शोभाबाई रामकृष्ण पाटील सरपंच आहेत. आमच्या गावाला पाण्याची त- टंचाई होती. आठ आठ पंधरा पंधरा दिवस नळ येत नाही. इकडे तिकडे भांडे घेऊन जायचे. पण आमच्या इथे सर्वांनी सहकार्य केलं.
तसेच तहसीलदार साहेबांनी सुद्धा
तहसीलदार साहेबांनी, त्यांनी सर्वांनी सहकार्य, बी डी ओ साहेबांनी सहकार्य केलं.
सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
त्यांचे आभारी आहे.
आणि गावात टँकर सुरू झाला.
गावात टँकर सुरू झालं.
पिण्याच्या पाण्याची समस्या
पिण्याची
समस्या सुटली,
सोडण्यात.
पाण्याची समस्या सुटली.
समस्या सुटली.
आम्ही तुमचे आभार आहे.
हां.
बरं.